विदर्भातील शेतकऱ्यांनी पेरणीला घाई करू नये असं सांगण्यात येत आहे, कारण अकोल्याच्या कृषी विद्यापीठाच्या कुलगुरूंनी शेतकऱ्यांना हे आवाहन केलेलं आहे. 10 जून नंतरच पेरणी संदर्भातली कामं हाती घ्यावीत असं आवाहन करण्यात येत आहे. Sharad Gadakh यांनी हे वक्तव्य केलेलं आहे आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी ही आम्ही घेऊन आलो आणि ती म्हणजे सध्या पाऊस सुरू झाला असला तरी सुद्धा विदर्भातील शेतकऱ्यांनी पेरणीला घाई करू नये. साधारणतः पाऊस सुरू झाल्यानंतर पेरणीची लगबग सगळ्या शेतकऱ्यांची सुरू होते, मात्र पेरणीची घाई करू नये. यंदा मान्सून लवकर दाखल झालेला आहे आणि त्यामुळे पेरणीच्या कामाची घाई करू नये असं अकोला कृषी विद्यापीठानं सांगितलंय.
आता यावर्षी 2025-26चा खरीप हंगाम सुरू होतो आहे आणि खरीप हंगाम पूर्व म्हणजे ह्या आठवड्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर पाऊस येतो आहे आणि विशेष म्हणजे खूप चांगल्या प्रकारे पावसाला सुरुवात झालेली आहे. परंतु हा मान्सूनचा पाऊस नाही आहे. मान्सून मात्र आपल्याकडं 10 तारखेपासून चालू होईल, त्याच्या अगोदर ते 3-4 दिवस मागं पुढं होऊ शकतं आहे, तर असे अपेक्षा आहे. पण मान्सूनपूर्व हा पाऊस आहे आणि हा पाऊस जवळजवळ याच्यामध्ये काही काही भागामध्ये 70-70, 100-100 mmपर्यंत पाऊस गेलेला आहे.